नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मजेत? मी मजेत. तुम्ही कसे आहात? आज होळी आहे, होळी दहन आहे. सो हा व्हिडिओ खूप मी घाईघाईत केला आहे. आता वाजले आहेत, आज गुरुवार आहे, वाजलेले आहेत, आजच होळी आहे आणि वाजलेले आहेत तीन. आता मी हा व्हिडिओ लगेच अपलोड करणार आहे. व्हिडिओ घाईघाईत अपलोड करण्याचं कारण हे होतं की मला मी जेवत जेवत असताना मला असं अचानक आठवलं की आपण होळीला घरामध्ये आपण काय करतो हे लगेच तुम्हाला सांगावं, कारण मी जे करते ॲक्च्युली व्हिडिओ काल ब बनवणार होती पण मला वेळ नव्हता आणि आज पुरणपोळीचा बेत होता, सो वेळ मिळाला नाही, पण म्हणून मी आज घाई गडबडीत तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो आपण होळीमध्ये जेव्हा आपण होळी पे होळी होते, स द दहन होतं होळी म्हणजे होळी पेटते आपल्या दारासमोर. सो त्याच्यामध्ये आपण आपल्या घरा घरात सुख समृद्धी लाभण्यासाठी वर्षभर आणि पुढेसुद्धा आणि आपल्या घरच्या मंडळींना आशीर्वाद मिळण्यासाठी, त्यांच्यावरती सुख समृद्धी, बाहेरची अशी बाधा वगैरे नजर वगैरे असं काही लागू नाही म्हणून आपण त्याच्यासाठी काय करावं, काय उपाय करावा. तर सर्वप्रथम तर आपण नारळ आणायचा जिथे आपला होम आता पेटणार आहे. तर तुम्ही किती किती होममध्ये टाकता त्याच्यावर डिपेंड आहे. काही जण एका होममध्ये टाकतात, काही दोन होममध्ये टाकतात. आता मी दोनमध्ये टाकते. जसं आता मी इथे राहतो सोसायटीमध्ये, तिथे एक मी टा होम हे करते, नारळ हे कर देतो आम्ही. आणि माझ्या सासर सासरी राहते माझी सासूबाई, तिथे आम्ही एक जाऊन त्या त्या बिल्डिंगमध्ये तिकडे जाऊन सोसायटीमध्ये आम्ही दोन हे करतो. सो तसं तुम्ही कर करत असाल तर दोन नारळ घ्या किंवा एक नारळ घ्या. मग तो नारळ संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही ज घरातून बाहेर जाणार असाल होळीला, होमाला तो नारळ द्या देण्यासाठी, तर ते देता देण्याच्या आधी तो नारळ देवासमोर ठेवायचा. आपल्या मनातल्या सगळ्या ज्या काही इच्छा आहेत त्या बोलून दाखवायच्या त्या नारळाला, देवाला, की आमच्या घरात सगळ्यांना सुख समृद्धी लाभू दे, कोणाला सगळ्यांना दीर्घ आयुष्य लाभू दे, जे काय आमच्या घरात इडापिडा असेल ती घरातून निघू दे, आमच्यावर नेहमी रक्षण ठेव, आशीर्वाद ठेव, सुख समृद्धीसाठी सांगायचं असं देवाला आणि त्या नारळाला. आणि नंतर नारळ तो सगळा बरोबर क्लॉकवाईज जसा आपण फिरवतो तसा तो घरभर पूर्ण फिरवायचा, अँटी क्लॉकवाईज. तो घरभर फिरवून झाला सात वे एक वेळा की मग दारा दारासमोर न्यायचा, दारासमोर आपल्या, आणि नंतर मग तो क्लॉकवाईज तो सात वेळा फिरवायचा व अँटी क्लॉकवाईज जसं आपण सात वेळा फिरवतो, जसं आपण औक्षण करतो, औक्षण कर करतो का तसंच सेम करायचं आहे. तसं फिरवून नंतर डायरेक्ट बाहेर जायचं आहे, मा मागे वळून बघायचं नाही. आणि मग जाऊन तो होळीमध्ये तुम्ही हे करायचं, टाकायचं त्याच्यामध्ये. हा झाला आहे पहिला आहे. दुसरा आहे जो मी जे मी जे करते ते मी तुम्हाला मी सांगते. आणि दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपल्या घरात लहान बाळ असतात, चिमुकले, किती मोठ म्हणजे लहान म्हणजे का एकदमच लहान असले असलं पाहिजेच नाही की आपली मुलं, जी आपली मुलं आहेत स्वतःची, घरात जेवढी मुलं असतील, स समजा जॉईंट फॅमिली राहत असाल तुम्ही, स मुलं आपली लहान लहान सगळे आहेत त्यांना सगळं एक एकत्र उभं करायचं आणि नंतर त्यांच्या अंगावरून ती सात वेळा काळे तीळ असतात, ते तीळ तुम्ही सात वेळा ते फिरवायचे आणि मग ते सुद्धा जाऊन तुम्ही त्याच्यातच टाकायचे होळीमध्ये. आता समजा जेंट्सने तर नारळाचं केलं तर लेडीज हे करू शकता, आता सगळे एकत्रच जाणार हो होम होममध्ये नारळ वगैरे हे करायला, तर जेंट्सला आधी पुढे जाऊन द्यायचं आणि नंतर मग लेडीज असतील ना घरातल्या त्यांनी हे ते जी समजा तिची आई असेल तर त्या आईने बाळाचे सात वेळा असं फिरवायचं आणि जाऊन त्या होळीमध्ये टाकायचं ते काळे तीळ. तिसरी गोष्ट म्हणजे मी विसरली होती, मी आठवण परत सांगितलं. तिसरी गोष्ट म्हणजे लवंग. लवंग ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही सात लवंग घ्यायच्या, सेम ॲज it is करायचं, जसं नारळाचं केलं सेम तसंच करायचं आहे. लवंग घ्यायची आहे आणि ती सात वेळा नाही करायची, फक्त एकदाच फिरवायची. घरातल्या घरातली जी स्त्री आहे, जी लेडीज आहे, तिने एकदाच घरात फिरवायची आणि घरातून असं समजा आता डोर समोर आहे तसं इथून स्टार्ट करायचं आणि बाहेर जायचं आणि डायरेक्ट घराच्या बाहेर, जसं तसं तुम्ही असं फिरवायची की डायरेक्ट ती घराच्या बाहेर झाला पाहिजे आणि नंतर मागे वळून बघायचं नाही. आणि मग ती तुम्ही ह्याच्यामध्ये हो होलिकामध्ये तुम्ही दहन करायची, ती टाकून द्यायची. आणि जेव्हा तुम्ही खाली जाल तेव्हा नारळ टाकताना सुद्धा त्या हो होलिकेला सांगायचं की बाबा जे आपण तुम्ही घरात गारणं घातलं तेच सेम गारणं खाली होळीच्या समोर उभं राहून तुम्ही बोलायचं आहे. सो हे होत्या सगळ्या महत्त्वाच्या तुम्हाला सूचना जे मी घाईघाईत केली आहे. आता मला हा व्हिडिओ तुम तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. सो लवकरात लवकर भरभर मी हा व्हिडिओ पोस्ट करते आणि तुम्ही मला कमेंट्स करून सांगा ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली. आपण काही गोष्टी मानत नाही पण ख काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, जसा मला अनुभव येतो याचा ते तसं तुम्हाला मी सांगितलं. आता अजून एक गोष्ट आहे जी नेक्स्ट डे आपण काय करायचं. आता नेक्स्ट डे काय करायचं असतं, जे आता आपल्या होळी आपण ते होळीमध्ये सगळं आपण अर्पण केलं केलेलं असतं सगळं ते टाकून आलं असं नारळ, हे काय म्हणतात त्याला, बाकीच्या अजून दोन गोष्टी ज्या मी सांगितल्या, काळे तीळ आणि लवंग, त्या त्या केल्यानंतर नेक्स्ट डे जी राख असते, राख होळीची जी राख असते ती घेऊन यायची घरात. ग कोणालाही म्हणजे न कळ न कळता, म्हणजे अजून कोण बघत असं असं घेऊन यायचं, नकळत घेऊन यायचं, नकळत नकळत. मला ॲक्च्युली माझा मराठीचा प्रॉब्लेम आहे थोडासा, हिंदी जास्त बोलल्यामुळे मराठी थोडंसं, मराठी असतं पण मला मराठी असल्याचा माझा मला गर्व आहे, अभिमान आहे. पण आज सतत हिंदी बोलण्या बोलणं माझ्या कस्टमरबरोबर, सो त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. तर ठीक आहे, तुम्ही समजून घ्या मला. सो काय नेक्स्ट डे यायचं आणि मग नंतर ती जी नकळत जी कसं कोणी आपलं बघू नये असं तर पिशवीमध्ये किंवा कागदामध्ये ती राख असते, राख होळीची, ती घेऊन यायची घरात. आणि आपला जो मेन डोअर असतो तो आतल्या साईडने ती राख पिशवीमध्ये बांधायची आहे. तर तुम्ही राख कशी बांधायची हे माझा व्हिडिओ मी टाकला आहे, होम टूरचा व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की जाऊन बघा ती मी कशी राख बांधलेली आहे. ती राख आपल्या प्रोटेक्टसाठी असते, प्रोटेक्ट आपल्या घरासाठी असते, आपल्या घर घरातल्या लोकांसाठी असते, आपल्या लक्ष्मीसाठी असते की ती वर्षभर राहते आणि आपल्या घरात प्रोटेक्शन असतं ते. म्हणजे जसं आपण नारळ लावतो, नारळ बांधतात लाल कपड्यामध्ये, तसं सेम असतं ते. ते ती प्रोटेक्शन प्रोटेक्शन असतं. मी तर तशीच करते. मी ते आता किती गेले किती वर्ष असं करते, याचा मला छान असा अनुभव येतोय. पण हे सगळे असे सगळे अनुभव काही काही जण म्हणतात कसे शेअर नसते करायचे, पण आता मला जो येते ते तुम्हाला मी सांगते. काही जणांना नस काही जणांना माहीत नाही किंवा काही जण असे असे काय म्हणतात त्याला प्रॉब्लेममध्ये असतात, तर त्यांचं पुढे सगळं चांगलं होण्यासाठी या सगळ्या टिप्स आहेत, इन्फॉर्मेशन आहेत, अशाच चांगल्या चांगल्या जे मी करते ना, जे मला चांगले अनुभव आले ते मी तुम्हाला नक्की शेअर करत जाईन. आणि कमेंट्समध्ये सांगा हे कसे आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि लवकरात लवकर बाजारात जाऊन ह्या तीन गोष्टी घेऊन या ज्या मी आता सांगितल्या तर तुम्हाला. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी आणि पुढची सगळ्या होळ्या तुम्हाला भरभराटीच्या, सुख समृद्धीच्या, ऐश्वर्याच्या जाओ, सुखात आनंदात जाओ, दीर्घायुष्याच्या जाओ. आणि अजून काय बोलायचं, सगळ्यांना हॅप्पी होली. छान मस्त रंगपंचमी खेळा उद्या. आर्टिफिशियल कलर्स वापरू नका शक्यतो, पाणी जास्त वापरू नका. टा आता गरमीचे दिवस आहेत, सो पाणी वाचवायचं आहे आपल्या सगळ्या सर्वांना. सो सुकी सुकी होळी खेळा. सो सगळ्यांना happy Diwali once again. Sorry, happy Diwali नाही, हॅप्पी दिवाळीपर्यंत गेली मी. Happy Holi once again, happy Holi सगळ्यांना. सो व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अभिराज कलेक्शनला असंच प्रेम भरभरून देत जा.